महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील अत्याचाराच्या घटनांचा तपास अधिक प्रभावीपणे व्हावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतला आहे. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये नोंदवले तर जातात, मात्र त्यानंतर ती पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करत राहते. त्यामुळे या गुन्ह्यांच्या दोषसिद्धीचा टक्का आजवर कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारने केला आहे.
राज्यातील युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी महायुती सरकारनं वर्षाला दीड लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ वीस सप्टेंबर रोजी होत आहे. प्रत्येक जिल्ह्यात दीडशे युवक युवतींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी राज्यात एक हजार चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जात आहे.